नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बाळासाहेब तोतमाल, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. मी एक चापनाथ या गावचा शेतकरी आहे. मी माझ्या हळदीचा जो काही रिझल्ट आलेला आहे तर तो आपल्याला सांगू इच्छितो. आणि तुम्ही बघू शकता, आपल्या हळदीचं जे हार्वेस्टिंग झालेली आहे, या हार्वेस्टिंगचा महत्त्वाचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे हा जो काही प्लॉट होता तो हा नदीच्या बाधित क्षेत्रामध्ये होता. बाढ म्हणजे की पूर जे आलेला होता त्या हळदीवर, 3 एकरच्या हळदीचा प्लॉट होता आणि या 3 एकरच्या हळदीच्या प्लॉटवर 12 तास पाणी होतं. 12 तास पुराचं पाणी असल्यामुळं आपण तर जवळपास त्या प्लॉटच्या आशाच सोडून दिली होती की या प्लॉटला माल होईल किंवा नाही. हे असे आपल्याला आशा बऱ्याच जणांना सांगितलं की हळद खराब होते, सडून जाते आणि तसा प्रकार होऊ लागला. परंतु कालांतरानं मी आज 3 वर्षापासून माझं एक जादुई असं प्रोडक्ट वापरतोय आणि त्या जादुई प्रोडक्टना असा पूर्ण विश्वास आज बसलेला आहे. तो म्हणजे जो काही हळदीची क्वालिटी आहे आणि जो काही हळदीची शेंग आहे, आज कीड न लागता, कोणत्याही प्रकारची सड न लागता आपल्या हळदीची क्वालिटी एकदम नंबर 1 बनलेली आहे. आणि अशा या जादुई प्रोडक्टचा प्रत्येक शेतकऱ्यांनी सुद्धा वापर करावा.